नमस्कार, मी राम बीडकर. PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पेण तालुक्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात वंचित बहुजन आघाडी पेण तालुक्याच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध वस्तूचे यावेळी वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाला रायगड जिल्हा उपाध्यक्ष व महाराष्ट्राच्या दिव्यांग समन्वयक लॉयर सचिन कुमार गायकवाड, युवाचे पेण तालुका अध्यक्ष संजय गायकवाड, पेण तालुका अध्यक्षा अश्विनी ठाकूर, पेण तालुका संपर्क प्रमुख रेखा सिंग, शहर संपर्क प्रमुख सुनील पत्ते यावेळी उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त पेण येथे ही जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भारतीय बौद्ध महासभा पेणचे कर्तव्यदक्ष तालुका अध्यक्ष चंद्रकांत दादा सोनवणे यांच्या दमदार नेतृत्वाखाली मोरेश्वर सिनेमागृह ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अशी भव्य बाईक रॅली यावेळी काढण्यात आली होती. या रॅलीत पेन, क्रांतीनगर, रामवाडी, दुष्मी, मागोदे, वरवणे, अंतोरे, नवघर, रोडे, कावळे, वाशी, उंबर्डे, कुरनाड, पाबळ, हमरापूर, बेनशे अशा विविध गावातील ग्रामस्थांचा उत्स्फूर्त यावेळी प्रतिसाद लाभला. प्रथम पेण तालुका अध्यक्ष चंद्रकांतदादा सोनावणे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पेण तालुक्याच्या वतीने हार अर्पण करण्यात आला. नंतर सार्वजनिक मानवंदना देण्यात आली. यावेळी पेण तालुका कार्यकारिणीचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी उपस्थित समुदायाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा देत पोलीस प्रशासनाचे विशेष आभार व्यक्त करून सरनत्य घेऊन रॅलीचा यावेळी समारोप करण्यात आला.